अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी बातमीपत्र छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचं हे राज्य आहे दोन जातीत ते निर्माण होऊ नये ही नेहमी माझी भूमिका राहिली आहे जबाबदार प्रतिनिधींनी भाष्य करताना सांभाळून करावं ज्या गोष्टी जुन्या आहेत त्या संवर्धन जतन होणं गरजेचं असतं नवीन काहीतरी करून त्याला धार्मिक वळण देणं चुकीचं आहे अतिक्रमणासंदर्भात शासनाने पॉलिसी आखली पाहिजे स्वराज्य पक्ष मुख्य प्रवाहात राहणार स्वराज्याचं लक्ष विधानसभा होतं मात्र लोकसभा लढवावी अशी अनेकांची इच्छा आहे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं स्वराज्य पक्ष प्रभात राहणार दोन हजार नऊच्या जुन्या जखमा अजून पुसलेल्या नाहीत त्या जखमा लक्षात ठेवल्या आहेत कोल्हापुरातून स्वराज्य लोकसभा लढवणार असल्याची चर्चा होत असेल तर चांगली गोष्ट आहे कोण किती जास्त प्रेम देईल ते पाहून स्वराज्य किती जागा लढवणार ते ठरवेल चर्चा करण्यासाठी सर्वांसाठी दारं खुली स्वराज्य हे मुख्य प्रवाहात राहणार या बाबतीत काही दुबत नाहीये पूर्वी आमचं टार्गेट हे विधानसभेसाठी होतं पण लोकसभा साठी सुद्धा यावं अशी अनेक जणांची इच्छा आहे म्हणून लोकसभेच्या दृष्टिकोनातून स्वराज्य हे प्रवाहात राहणार याबद्दल काय दुमत नाहीये वातावरण तापाय लागले लोकसभेचं म्हणून तुम्ही मला प्रश्न विचारायला दिसतो वेट अँड वॉच आहे वातावरण तापय किती जागा लढवायचं काही ठरलेलं नाहीये पण मुख्य प्रवाहात हे स्वराज्य राहणार हा माझा शब्द आहे जुन्या जखमा दोन हजारच्या नऊच्या जुन्या ज्या जखमा झाल्यात मी वार म्हणणार नाही आमच्यावर वार कोण करू शकत नाही पण ज्या जुन्या जखमा आहेत त्या काही अजून पुसलेल्या नाही आहेत ते निश्चित मी लक्षात ठेवलेले आहेत आणि वेळ प्रसंगी ते तुम्हाला दिसून संदर्भात कोल्हापूरसाठी मीटिंग आढावा घेतलाय का आपण आणि घेतला असला तर त्यामधून काय दोन हजार नऊच्या जखमांचा तुम्ही उल्लेख केलेला स्वराज्य हे मुख्य प्रभात राहणार आहे एवढंच या प्रसंग मला आपल्याला सांगेल संभाजी राजे कुठून लागणार संभाजी राजे लढला मी लढणार कोल्हापूरमधून संभाजीराजे लढणार आणि स्वराज्य महाविकास आघाडी स्वराखाने अशा पद्धतीने सकारात्मक चर्चा आहे जर कोण स्वराज्याविषयी चर्चा करत असेल तर चांगली चर्चा आहे आणि संभाजी राजे लढणार की नाही लढणार हे वेळ सांगेल आणि मी लढण्यापेक्षा स्वराज्य हे मुख्य प्रवास राहणार याबद्दल काही शंका नाहीये मग ते कोल्हापुरात राहणार काय नाशिक मध्ये राहणार संभाजीनगर मध्ये राहणार पूर्ण महाराष्ट्रातून मागणी आहे आता कोण किती जास्त प्रेम देते चर्चेच्या नाही नाही अजून वगळणे दारं तर सगळ्यांसाठीच खुले स्वराज्य हे प्रामाणिक पद्धतीने हे त्यांचं काम चालू आहे सगळ्यांना स्वराज्य पाहिजे स्वराज सुद्धा मी काही लोकमत मध्ये वाचलं लोकमत मध्ये काय तरुण मराने अनेक वृत्तपत्रांना आलं होतं की महाविकास आघाडी स्वराज्याशी चर्चा करायला लागलेली चांगली बाब आहे कशी चर्चा, ले, ले चर्चा आली कुठल्या चर्चा मला माहित नाही पण ती वृत्तपत्र तर आलीच चर्चा चालू आहे वेट अँड वॉच आहे किती दिवस राजे वेट अँड वॉच राहणार आहे कारण आता काही वातावरण तापायलाच लागलंय ना जोरात तापायला लागलंय म्हणून म्हणूनला जाय पेन पडला सुभाषच्या देले रिपोर्ट संभजी राजे निवडणूकच्या रिंगणात असतील का याच्या बाबतीत स्पष्टता असेलच कारण निवडणुका फार लांब नाही कोल्हापूरकरांनी हा प्रश्न विचारलेला आहे तर कोल्हापूरकरांना माहित मी काय सांगणार पण स्वराज्य आहे असणार हे निश्चित आहे पण तुम्ही यात पेन सरबंदापन आजपर्यंत द्या शकते देण्याचा करून पेन पेन एन साहेबांचे आणि आमच्या घरांचे जेवाचे संबंध आहे आणि सुदैवाने सात जानेवारीला त्यांचा वाढदिवस असतो सात जानेवारीला महाराजांचा वाढदिवस असतो त्याच्यामुळं त्याला हा आणि मराठीत काय म्हणतात त्याला कुठले तर ते काहीतरी असं मी त्याला मानत नाही म्हणून आमचं जमत चांगलं आणि म्हणून जमत असल्यामुळं आज म्हटलं खास करून आता पुढं लोक विधानसभा आहे लोकसभा आहे आपण खास बेधडा निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाइव